मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता रूममध्ये स्वतःला बंद करून हाताची नस कापून घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता तिचे बाबा धावत आलेले असतात. तर इकडे अवंतिकाने खूप असे मेसेज सौमित्रला केलेले असतात. आता मात्र सौमित्र बाथरूममध्ये जाऊन अवंतिकाचे सगळे मेसेज वाचत असतो, ऐकत असतो. आता मात्र सौमित्रही खूप घाबरून गेलेला असतो. तर इथे आता तिचे बाबा आता त्यांच्या नोकराला दरवाजा तोडण्यास सांगतात. दरवाजा उघडून बघतात तर अवंतिकाच्या हातातून रक्त वाहत असतं. अवंतिका बेशुद्ध अवस्थेत खाली कोसळलेली असते. आता मात्र हे सगळं बघून तिचे बाबाही खूप घाबरून जातात. तर इथे आता सौमित्र ऐश्वर्या दोघेही एकमेकांना भेटण्यासाठी आलेले असतात. तेव्हा ऐश्वर्याला आता सौमित्र बोलतो, मला खूप उशीर तर नाही झाला ना? खरंच कामामुळे ना मला जमलंच नाही टायमावर यायला. तेव्हा ऐश्वर्या बोलते, म्हणजे माझ्यापेक्षा असं इम्पॉर्टंट काय काम आहे? असे म्हणून आता लगेच सौमित्रची कॉलर पकडते आणि म्हणते, माझ्यापेक्षा दुसरं कोणी इम्पॉर्टंट आहे का तुझ्याकडे? तेव्हा आता लगेच सौमित्र बोलतो, नाही, माझ्या आयुष्यात फक्त तूच इम्पॉर्टंट आहे. तेवढ्यात अवंतिका येते. तिच्या हातातून खूप रक्त येत असतं. आता मात्र अवंतिकाला असं रक्ताने भरलेलं पाहून सौमित्र जोरात अवंतिका असं ओरडतो. ते त्या क्षणी त्याला लगेच जाग येते. म्हणजे हे सगळं सौमित्रला पडलेलं स्वप्न असतं. आता मात्र सौमित्र खूपच घाबरून गेलेलं असतं. तेव्हा सौमित्र म्हणतो, अवंतिका, हे तर पहाटेचं स्वप्न, हे खरं तर होणार नाही ना? तू माझ्यापासून दूर गेली पण तरीही तू सुखरूप राहावी असंच मला वाटतंय. नाही नाही, मला अवंतिकाला भेटावंच लागेल. असे म्हणून सौमित्र लगेच उठून तयार व्हायला लागतो. तर इकडे खाली नाना, सारंग, ऋषिकेश सर्वजण पत्रिकेचा मजकूर लिहित असतात. आता मात्र लगेच मोठी आजी बोलते, सारंग चांगला लिही बरं का, तुला जमेल ना चांगला मजकूर लिहायचा? तर आता ऋषिकेश सांगत असतो आणि सारंग लिहित असतो. तेवढ्यात आता लगेच सारंग बोलतो, अहो नाना, आपण पत्रिकेचे डिझाईन कोण ठरवणार? तेव्हा नाना बोलतात, जानकी आणि सुमित्रा ठरवतील. मग आता जानकी लगेच पत्रिकेची सर्व डिझाईन घेऊन सुमित्राकडे जाते. तरी ते सुमित्रा देवापुढे जप करत असते. तेव्हा जानकी बोलते, झालं काही, माळ जपून झाली का? चला मग नानांनी ना आपल्याला पत्रिका सिलेक्ट करायला सांगितलेली आहे. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं मी कशाला? तेव्हा नाना लगेच बोलते, नाही हो, तुमची पण सगळी संमती घ्यायची असं नानांनी ठरवलं. तेव्हा सुमित्रा बोलते, नाही नाही, आपण ना सौमित्राला विचारूनच ठरवूया. तेवढ्यात आता लगेच देवासमोरचा दिवा विझतो. आता मात्र सुमित्रा आणि जानकी दोघेही घाबरून जातात. तेव्हा आता लगेच जानकी पटकन काडीशपेटी घेते आणि दिवा लावते. आता मात्र सुमित्राच्या डोळ्यातून पाणी आलेले असते. तेव्हा ती जानकीला म्हणत असते, हे सगळं काय झालंय जानकी? असा अपशकुन कशाला व्हायला हवा होता? या घरात शुभमंगल कार्य होणार आहे ना, मग हे सगळं अपशकुनी काय घडतंय? तेव्हा जानकी बोलते, आई शांत व्हा, शांत व्हा बरं, असं अपशकुन वगैरे काही नसतं आणि देव आहे ना आपल्याबरोबर, मग कशाला घाबरायचं, असं काही होणार नाही. आणि डोळे पुसा बरं, बाहेर कुणालाही काही म्हणू नका, म्हणजे सगळ्यांना टेन्शन यायचं नाही तर उगाचच. आणि तुम्ही पण कसलंही टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. तरी ते आता जानकी लगेच सुमित्राला घेऊन बाहेर येते. तेव्हा लगेच आता ऋषिकेश बोलतो, झाली का फायनल पत्रिका? तेव्हा नाना म्हणतात, अगं ठरवली की नाही एखादी पत्रिका? तेव्हा लगेच आता जानकी बोलते, अहो नाना, आईंचं म्हणणं आहे सौमित्र भाऊजीच ठरवतील, त्यांचं लग्न आहे ना. तेवढ्यात आता सौमित्र तयार होऊन ऑफिसला निघालेला असतो. तेच ऋषिकेश बोलतो, ए सौमित्र तू कुठे निघाला आहे? तेव्हा सौमित्र म्हणतो, दादा माझं जरा काम आहे ऑफिसमध्ये, त्यामुळे मला जावं लागेल. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हे बघ सौमित्र, आता एवढा सुट्टी घे, खूप कामं पेंडिंग पडले आहे लग्नाची आणि तुला शॉपिंग पण करायची. तेव्हा सौमित्र म्हणतो, हो सगळं ठीक आहे, मी करेन, पण मला आत्ता जावं लागेल. असे म्हणून तो निघणार. तेच सुमित्रा बोलते, अरे थांब, पत्रिकेची डिझाईन तरी फायनल करून जा. तेव्हा आता लगेच सौमित्र म्हणतो, मी कशाला, तुम्हाला जे हवे ते करा, माझ्यापाशी काय आहे तरी. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, अरे असं काय, तू नवरदेव आहे ना, मग तुला सांगायला नको का? तेव्हा सौमित्र म्हणतो, ठीक आहे, मी नंतर बघेन, माझ्या मित्रांना विचारून सांगतो मी. असे म्हणून तो बाहेर निघून जातो. तर इकडे आता सौमित्र अवंतिकाला भेटण्यासाठी अवंतिकाच्या घरी आलेला असतो. तर तिचे बाबा आता सौमित्राला घेऊन अवंतीच्या रूममध्ये येतात. तर मात्र आता अवंतिकाची झालेली अवस्था बघून सौमित्राला खरंच खूप वाईट वाटतं. ती बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. तेव्हा आता लगेच अवंतिकाचे बाबा सौमित्रासमोर हात जोडतात आणि म्हणतात, माझी मुलगी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तुझं लग्न ठरलंय हे समजतात तिने सुसाईड अटेम्प्ट केलंय, त्यामुळे प्लीज माझ्या मुलीचा जीव वाचवणं आता तुझ्याच हातात आहे. असे म्हणून आता सौमित्रासमोर हात जोडू लागतात. आता मात्र सौमित्राच्या डोळ्यातही पाणी आलेले असतात. तेच आता तिचे बाबा बाहेर निघून जातात. आता मात्र सौमित्र लगेच अवंतिकाच्या डोक्यावरून हात फिरवत असतो आणि प्रेमाने तिच्याकडे बघत असतो. तेच अवंतिकाला लगेच जाग येते. आता ती डोळे उघडून बघते तर तिला समोरच सौमित्र दिसतो. आता मात्र अवंतिका लगेच उठून बसते आणि सौमित्राला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, सौमित्र तू मला सोडून का गेला होता? आपल्या एका भांडणामुळे एवढी मोठी दरी कशी पडली? नाही सौमित्र, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, नाहीतर मी ना स्वतःला संपवून टाकेल. आता मात्र सौमित्र म्हणतो, नाही अवंतिका, असं बोलायचं नाही. असे म्हणून आता लगेच अवंतिकाला मिठी मारतो. तर इकडे आता ऐश्वर्याच्या मैत्रिणी तिला भेटण्यासाठी आलेल्या असतात. तेव्हा आता ऐश्वर्याच्या हातातील रिंग बघून तिच्या मैत्रिणी बोलतात, अरे बापरे, डायमंडची रिंग, ऐश्वर्या तुझी तर खूप मज्जा झाली. आणि हो, आपल्या कॉलेजमध्ये असणारी ती ब्युटी क्वीन निकिता नव्हती का? अगं तिचा नवऱ्याला सोडून आली ती म्हणे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, ती हो माझ्यापेक्षा 3 मार्काने पुढे जाऊन ब्युटी क्वीन झाली होती ना, आता बघ तिला मी ना लग्नाला बोलावते आणि कशी जिरवते तिची बघच. तेव्हा आता लगेच तिच्या मैत्रिणी बोलतात, अगं कशाला? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, वेट वेट थांबा. आता ती लगेच निकिताला कॉल करते आणि म्हणते, हाय निकिता, मी ऐश्वर्या सयाजीराव विखे, ओळखलं का? तेव्हा निकिता म्हणते, हो हो, तुझी आताच एंगेजमेंट झाली ना, बघितलं मी, हो खूप छान, तुला ना शुभेच्छा माझ्याकडून. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, अगं मी तुला इन्व्हाइट करायला फोन केला आहे, 7 तारखेला माझं लग्न आहे ना, संगीत पण असेल, तारीख फिक्स झाली की मी तुला कळवते, ये बरं का नक्की. तेव्हा निकिता म्हणते, हो हो येईल येईल. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच तिला खुन्नस देण्यासाठी म्हणते, येच बरं का तू, कसं आहे ना तुला या सगळ्या दुःखातून बाहेर निघायला बरं पडेल, तू तुझ्या नवऱ्यापासून वेगळी झाली ना. आता मात्र निकिताला खूप राग येतो. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, चल बाय, ए तुला बरं वाटेल, असे म्हणून फोन बंद करते. तेव्हा तिच्या मैत्रिणी बोलतात, ऐश्वर्या कशाला उगाचच तिला म्हणायचं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही गं, खूप पुढे जाण्याची हौस होती ना तिला, आता बघ मी कशी जिरवते तिची, आणि हसू लागते. तर इथे आता जानकी सर्वजण घरीच असतात. त्याच वेळेस गावातले सर्व लोक येतात, बरीच मंडळी आलेली असतात. तेव्हा नाना बोलतात, अरे बापरे, एवढी सगळी मंडळी कशासाठी आली आज? तेव्हा लगेच ते लोक म्हणतात, मला ना तुमच्याशी बोलायचे जरा महत्त्वाचं. तेव्हा नाना म्हणतात, बसा बसा. मग गावातली सगळी मंडळी सांगतात, या सगळ्या सोयरिकीमुळे आमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. माझ्या वावरातून जाणारा रस्ता तोही सयाजीरावांनी आता मोडून दुसरीकडून रस्ता बनवला आहे. म्हणजे माझी खूप अशी शेती वाचली. सर्वजणांची अशी समस्या सुटलेल्या असतात या लग्नामुळे. सर्व गावकरी खूपच खुश असतात. त्यामुळे त्यांनी नानांसाठी भेट देण्यासाठी आपापल्या शेतीतील तांदूळ, भाजीपाला असं वानोळा म्हणून प्रेमाने नानांना देत असतात. तेव्हा नाना म्हणत असतात, या सगळ्याची काय गरज आहे? तेव्हा लगेच गावातील एक माणूस बोलतो, नाना तुमच्याकडे सगळं आहे आम्हाला माहिती, पण वानोळा म्हणून प्रेमाने तुम्ही हे घ्या, खरंच तुम्हालाही बरं वाटेल आणि आम्हालाही बरं वाटेल. तेवढ्यात आता लगेच दुसरे माणूस बोलतो की नवरदेव कुठे? त्यांच्या शुभेच्छा द्यायच्या आहे आम्हाला, त्यांच्यामुळे हे सगळं झालं आहे ना, गावातील तंटाच मिटला आहे. तर तेवढ्यात आता दरवाज्यातून सौमित्र येतो. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हे बघा आला नवरदेव मुलगा, सौमित्र ए ए. आता सौमित्रही सर्व लोकांना नमस्कार करतो हात जोडून. तेव्हा आता लगेच ऋषिकेशचं लक्ष जातं की सौमित्राच्या हातात साखरपुड्याची अंगठीच नाही. तेव्हा आता लगेच ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी सौमित्राच्या हातात तर साखरपुड्याची अंगठी पण नाही आहे. तेव्हा जानकी बोलते, अहो फ्रेश होताना काढून ठेवली असेल, सवय नाही आहे ना त्यांना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही नाही, मला दुसरीच काहीतरी गडबड वाटते, तू त्याच्याशी बोलून घे बरं. तेव्हा जानकी म्हणते, हो हो, तुम्ही नका काळजी करू, मी सौमित्र भाऊजींशी बोलून घेते. तर आता इथे सौमित्र मात्र खूप घाबरलेल्या अशा अवस्थेत गावावाल्यांसमोर उभा असतो. त्याला मात्र काय करावं काही सुचत नाही. इथे आता सर्व गावकरी आता घरी निघालेले असतात. नंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ते जानकी आता सौमित्राला विचारू लागते, भाऊजी तुमच्या हातातील रिंग कुठे? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, हे लग्न करून मी खूप मोठी चूक करतोय का वहिनी? अवंतिकाने सुसाईड करण्याचा प्रयत्न केला आणि मी जर तिला सोडून दुसरीकडे गेलो तर ती खरंच जीव दे, त्यामुळे मी हे लग्न नाही करू शकत. आता मात्र दरवाजात उभ्या असणाऱ्या नानांनी हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेवढ्यात त्यांच्या हातून एक फुलदाणी खाली पडते. आता मात्र नानांचा जीव कासावीस झालेला असतो. तेव्हा ते लगेच सौमित्राला बोलतात, काय बोललास तू, काय बोललास? आता मात्र जानकी आणि सौमित्र दोघेही घाबरून जातात. त्यामुळे आता हे सगळं ऐकून नानांना काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.